बातमी पुण्यातून. राशपच्या आंदोलनासंदर्भात एमपीएससी परीक्षेच्या मुद्द्यावर राशपा आक्रमक झाली आहे. पुण्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून आंदोलन केलं गेलंय. यावेळेस मोठ्या संख्येनं कार्यकर्ते हे रस्त्यावर उतरले होते. एमपीएससी परीक्षेच्या मुद्द्यावर हे आंदोलन पुण्यामध्ये केलं गेलंय. या आंदोलनामध्ये विद्यार्थी सुद्धा सहभागी झाले होते, तर राशपचे कार्यकर्ते सुद्धा मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरले होते आणि हे पुण्यामध्ये हे आंदोलन पार पडलंय.
सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. तुम्ही लवकर एमपीएससीचे विद्यार्थी आहात, लवकर अधिकारी म्हणून वर्ग एक चे व्हाल अशी माझी अपेक्षा आहे. तुमचा जो लढा तुम्हाला शांततेच्या मार्गाने, लोकशाही मार्गाने करायचा तो करा. आमचं त्याचा पूर्ण समर्थन आहे. बाकी तुम्हाला.
तर याबाबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट केलेलं आहे, पाहूयात. आयबीपीएस परीक्षा आणि एमपीएससीची राज्यसेवा संयुक्त पूर्व परीक्षा एकाच दिवशी आल्यात. दोन्ही परीक्षा पंचवीस ऑगस्ट रोजी एकाच दिवशी आल्या आहेत. कृषी विभागाच्या दोनशे अठ्ठावन्न जागांचा समावेश राज्यसेवा पूर्व परीक्षेत झालेला नाहीये. दोन्ही कारणांमुळे विद्यार्थ्यांमध्ये नाराजी आहे असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं सकारात्मक निर्णय घ्यावा असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षांना विनंती आहे असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय.